आमदार यशोमती ठाकूर यांनी आंदोलन दरम्यान पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्याकडे शहरात गुटखा विक्री होत असल्याची तक्रार केली होती. याची दखल घेऊन त्यांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाई करून लोहा बाजारातील गोडाऊनमधून 20 लाखाचा गुटखा जप्त केला आहे. येथील सरकारनाथ परिसरातील शुक्रवारी सायंकाळी बेवारस कारमधून 2,42,000चा गुटखा जप्त केल्यानंतर नागपूर गेट पोलिसांनी शनिवारी लोहा बाजार येथे दोन गोडाऊनमध्ये धाड टाकून त्यातील 15 ते 20 लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. तर त्याच भागातील दुसऱ्या एका शटरच्या आतून कालबाह्य झालेल्या चार पोती प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. गुटखा तस्करी मोडून काढण्याचे आदेश पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले आहे. त्यामुळे नागपूर गेट पोलिसांनी सलग 2 दिवसात गुटख्यावरील कारवाई वाढवली आहे. इतवारा बाजार ते चांदणी चौक दरम्यान लोह बाजारातील एक बंद गोदाममधून मोठ्या प्रमाणात गुटख्यांचा साठा विक्रीसाठी ठेवले असल्याची माहिती पोलिसांना मिळताच नागपूर गेटचे ठाणेदार हनुमंत उर्ला गोंडावार यांनी धाड टाकली. याची माहिती वरिष्ठांना दिली. या ठिकाणी 15 ते 20 लाख रुपयांच्या किमतीचा गुटखा आढळून आलेले आहे. ही कारवाई नागपुरी गेट पोलिसांच्या मदतीने करण्यात आली. तस्करी मोडण्याचे पोलीस आयुक्तांचे आदेश असल्याची माहिती आहे.
प्रवेश सूचना. नर्सिंग कोर्सेस, महाराष्ट्र शासन मुंबईद्वारा मान्यताप्राप्त व महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबईद्वारा संलग्नित ANM GNM, कालावधी 2 वर्ष, कालावधी 3 वर्ष. पात्रता 12वी पास, कला, वाणिज्य व विज्ञान. अभ्यासक्रमाचे माध्यम मराठी व इंग्रजी. महाराष्ट्र शासन मुंबईद्वारा मान्यताप्राप्त व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित PBBSc nursing, पात्रता GNM उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचा क्लिनिकल अनुभव. अभ्यासक्रमाचे माध्यम इंग्रजी, कालावधी 2 वर्ष. महात्मा फुले नर्सिंग कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बस स्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर 07242415544, mobile number 9422155168, 7397976463.